मोजून चुका करत असतात, परंतु त्या चुकामुळे लक्षात घ्या, त्या बैल मालकावरती अन्याय होतो. तात्या
सुटला 8 सुटला या मैदानातला. हान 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 ये पुढे ये. लढत चालू आहे. 8 पळतो या मैदानातला. घ्या 9 लावून घ्या बापू. स्पीकरवाले गुलाबी केबलचा आवाज वाढवा, गुलाबी केबलचा आवाज वाढवा जरा. हॅलो घ्या 8चा निकाल.
गड क्रमांक 8चा निकाल, 8चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी जय खंडोबा चैतन्य विजय शेठ शेळके डेरिवली पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर गाडी पाहिली चैतन्य विजय शेठ शेळके डेरिवली पनवेल आणि हॉटेल दरबार करवडी.